भरोसा है।
बोलते हैं आप आप बीजेपी के साथ हो, लेकिन कई ऐसे नेताओं बोल रहे हैं कि मुस्लिम लोग बीजेपी के खिलाफ है.
वो कुछ नहीं मालूम हमको, हम बीजेपी के खिलाफ नहीं है.
हाँ.
ये ऐसा कुछ राजकारण में के लोग बोलते होंगे.
हम आमदार के पास गए थे, उन्होंने फोन लगा के थोड़ा बहुत मदद तो की है, बोले तो सही.
कौन आमदार? आमदार कौन?
राजन जी पाटिल.
अच्छा, तो अभी आमदार चेंज है, अभी अ, राजू खरे है.
हाँ.
तो उनके पास क्यों नहीं गए आप?
रस्ते नाहीत इथं आमच्या तर आता गल्लीत नीट रस्ते नाही, कधी प्यायचं पाणी नीट नाही, नळाचं पाणी वेळेवर येत नाही.
हाँ
आज आठ दिवस झाला नळाचं पाणी नाही.
हाँ
लिए तक हाथ जोड़े, मत पड़ते बराबर हाथ मारे, छिप्पा हमको चले गए.
हम्म हम्म जाएगा आने वाले दिन में?
हो जाएगा, हाँ, हो जाएगा.
और कौन करेगा?
करेंगे हमारे यहाँ गली बीजेपी.
बीजेपी.
हाँ.
हम्म.
बीजेपी.
दूसरा पार्टी क्यों नहीं है? राजन पाटिल भाजप में आए से कुछ फायदा होगा नगर पालिका में? यहाँ टेंडन्सी लोकांची झाली, तुम्ही मुस्लिम आहात, लोकांचे असं मन भरलं जाते की तुम्ही भाजपचे मुस्लिम लोक भाजपच्या विरोधात आहेत, पण तुम्ही भाजप बोलताय का?
काय नाही तसं, हे लोकांनी पुढाऱ्यांनी केलेलं आहे.
हमको इसकी बहुत भरोसा है राजन जी पाटिल के ऊपर.
बीजेपीत त्यांचं काम आहे, त्यांच्या म- नव नवऱ्याचा किंवा सासऱ्यांचा, ते लोक पहिल्यापासून बीजेपीमध्ये येतील, काम करतील, ही जी आशा आहे.
हम्म. कुठे कुठेतरी एकनिष्ठेचं फळ मिळालं असं वाटतं.
बिलकुल मिळणार पण
आमची काहीतरी सोय तर चांगली होईल.
कोण करतील सोय चांगली?
हे भाजपचे लोक.
कोण आहेत उमेदवार? नमस्कार, मी भारत शिंदे, न्यूज इंडियामध्ये स्वागत आहे. तर मी सध्या अ, नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने मी आज मोहोळ शहरामध्ये आहे. मोहोळ शहरामधील एक मुस्लिम लोक आपल्यासोबत आहे, लोक आहेत, त्यांच्या काय मतदार त्यांच्या आहे मतदार आहे, त्यांच्या काय भावना आहेत एकंदरीत मोहोळ शहरांबद्दल, त्या आपण त्यांच्याकडून जाणून घ्या. अ, आपलं नाव काय साहेब?
बाबुल कुरेश.
कुरेशी. काय वाटतं एकंदरीत मोहोळ शहराची परिस्थिती आता काय वाटतं?
परिस्थिती तर मोहोळची बेकार झालेली आहे. नीट रस्ते नाहीत इथं आमच्या तर आता गल्लीत नीट रस्ते नाही, कधी प्यायचं पाणी नीट नाही, नळाचं पाणी वेळेवर येत नाही.
हां
आज आठ दिवस झाला नळाचं पाणी नाही ह्या गल्लीत.
हां
आणि रस्ते बी नाही नीट, गटरी नीट नाही, जेव्हा गटर तशीच फुटली ती.
हां हां हां
आणि कायच इथं म्हणजे कसलीच सोय नाही.
बर,
हां,
सुविधा नाही आणि कुठलं
मग तुम्ही कधी याच्या अगोदर कधी गेला नव्हता? तुम्ही याच्या अगोदर कधी तुम्ही अं, नगरपालिकेत किंवा ह्याच्या वारंवार तुम्ही सांगितलं गेला नव्हता कधी?
येते तात्पुरतं करून जाते तेवढंच छोटं मोठं.
हां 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 करते.
हां, करते ती छोटं मोठं करून जाते तेवढंच.
बर.
हां,
सांगितलं तरी येत नाही कोणी.
हा
सांगितलं तरी येत नाही.
असं आपण सांगितलं ना आमची अडचण ही आहे, त्यावेळेस कुणीही येत नाही आमच्या इकडे.
बर. सध्या आता नगरपालिका लागली, निवडणुका लागल्या आहेत. काय वाटतं एकंदरीत तुम्ही आता सर्वजण इथे आहात, काय वाटतं एकंदरीत परिस्थिती आता?
म्हणजे
आता नगरपालिका निवडणूक लागली आहेत, काय वाटतं एकंदरीत आता काय परिस्थिती आहे नगरपालिका निवडणुकीच्या निमित्ताने?
हं. आता जी काय होणार आहे बघा, आता समजा सर्वसामान्य माणसाकडेच आहे आणि आम्ही सर्वसामान्यपणानंच पुढे यायला लागला, म्हणजे सरकला.
बर.
आम्हाला ह्याच्या आधी कधी इच्छा नव्हती आमची की ह्यात अं, आपण थांबावं किंवा उभा राहावं इलेक्शनमध्ये.
हां हां
आमची कुठलीच कामं होईना म्हणून आम्ही हे पुढचं पाऊल टाकले.
टाकलं.
हां, आणि नगर परिषदमध्ये लढायचा आमच्या गल्लीतून एका मुलाला उभा केलं.
एकंद एकंदरीत आता परिस्थिती पाहता आता मोहोळ शहरामध्ये शिवसेना आहे, उद्धव ठाकरे गट आहे, शि- शिवसेना शिंदे गट आहे, अ, उ- परत राष्ट्रवादी, दोन्ही राष्ट्रवादी वेगवेगळे लढत आहेत. काय आता म्हणजे भाजप सुद्धा लढत आहेत. यामध्ये एकंदरीत आता कोण स- बाजी मारेल याच्यामध्ये?
भाजप.
भाजप. एकंदरीत आता टेंडन्सी लोकांची झाली, तुम्ही मुस्लिम आहात, लोकांचे असं मन भरलं जाते की तुम्ही भाजपच्या मुस्लिम लोक भाजपच्या विरोधात आहेत, पण तुम्ही भाजप बोलताय का?
काय नाही तसं, हे लोकांनी पुढाऱ्यांनी केलेलं आहे विरुद्ध जातभेद पुढाऱ्यांनी केलेला आहे.
हां हां
हे आमच्यासारखे सर्वसामान्य लोकांनी काय केलेलं नाही जातभेद, हे पुढाऱ्यांनी केलेलं आहे.
हां हां बर.
एकमेकाला हिंदू मुस्लिम करून हे लढवायचं काम हे आमचं काम नाही.
हम्म.
हिंदू मुस्लिम किंवा भाजप शिवसेना म्हणायचं आम्ही आजपर्यंत बघितलंच नाही ह्या गोष्टीला.
हम्म. काय रे, मोहोळचं राजकारण कशा भोवती आता नेमकं?
म्हणजे
मोहोळचं राजकारण कशा भोवती फिरतं आता?
भाजपा.
बी भाजप
भाजपच.
शंभर टक्के भाजप पूर्ण सीट येणार.
कोण आहेत भाजपच्या उमेदवार, कोण आहेत नगराध्यक्षपदी?
शीतल क्षीरसागर.
शीतल क्षीरसागर. कसे आहेत उमेदवार म्हणून, कसे आहेत ते?
चांगले आहेत, चांगले आहेत. आणि त्यांचं पहिल्यापासून बी जे पीत त्यांचं काम आहे.
हम्म.
त्यांच्या नव नवऱ्याचा किंवा सासऱ्यांचा, ते लोक पहिल्यापासून बी जे पीमध्ये येतील, काम करतील ही जी आशा आहे.
हम्म, हम्म. कुठे कुठेतरी एकनिष्ठेचं फळ मिळालं असं वाटतं?
बिलकुल मिळणार फळ,
निवडून येतील?
एकशे एक टक्के येणार.
पण त्यांच्यासोबत नगरसेवक किती येतील निवडून?
नगरसेवक दहा ते अकरा तरी फिक्स असं वाटायला लागले ते आत्ता सम मोहोळमधल्या चर्चेवरून सांगतो बरं का, ह्याचा काय आम्हाला जास्त अभ्यास नाही, पण आम्ही चर्चेवरून बोलतो आहोत.
बर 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 बर.
हो.
बाबी, काय नगरपालिका निवडणूक लागली आहे, कसं पाहताय तुम्ही, काय वाटतं एकंदरीत?
आता एकदम बरं तर आहे हे म्हणायचं की आपल्याला भाजपमध्ये घाला लागलो आपण मत.
बर.
आणि केवढे दिवस काय आमचा विकास केला नाही कोणी येऊन, पण आता असं वाटतं की आमचा विकास होईल.
हा.
सगळे सगळे लोक लोकांचा सगळं त्रास जाईल मागचं, पाण्याचं म्हणा, गटरीचं म्हणा किंवा आमच्या धंद्याचं काही म्हणा, काय तर काय आमच्या मागची पिढा जाईल आणि आम्ही आमची काहीतरी सोयता चांगली होईल.
होईल, करतील. बर. हम्म. हम्म. कोण करतील सोय चांगली?
हे भाजपचे लोक.
कोण आहेत उमेदवार?
तरुण आहेत भाजपचे, एकदम शिक्षक आहे आणि चांगला आहे उभारलेला माणूस जे बी आहे, एकदम भारी आहे.
हा.
म्हणजे पुढची सगळी सोयता तिने केल्यासारखं आहे.
बर. काय या वार्डामध्ये समस्या काय आहेत मावशी?
हां, आम्हाला एकदम भरोसा आहे.
सबसे ज़्यादा समस्या तो हमारे को अ, राशन कार्ड की है और पानी की है.
हाँ. कितना दिन में पानी आता है यहाँ?
बहुत दिन है, पानी तो यहाँ आता ही नहीं बिल्कुल.
हाँ
पानी हमारे गली में तो है भी नहीं, नल भी नहीं है.
हाँ.
दिए थे वो भी कट करे और राशन तो हमारे को कई साल से नहीं मिलता.
आप नगर पालिका गए थे उधर?
नगर पालिका में गए, तहसील ऑफिस में गए, वो लोग बोलते खाली चालू होगा, अर्ज लिख के लेते, ऑनलाइन करते, मगर चालू नहीं करते.
क्या बोले उधर? हम्म? नहीं चालू करते?
नहीं करते.
अभी कौन करेगा चालू, क्या है अभी?
अब बीजेपी, मतलब जैसा कि हम आमदार के पास गए थे, उन्होंने फोन लगा के थोड़ा बहुत मदद तो की है, बोले तो सही.
कौन आमदार, आमदार कौन, नाम बताइए.
राजन जी पाटिल.
अच्छा, तो अभी आमदार चेंज है, अभी अ, राजू खरे है, तो उनके पास क्यों नहीं गए आप?
हाँ. हाँ, मतलब वो हम उधर नहीं गए ना, इधर गए, इधर से नहीं हुआ.
क्यों नहीं गए, क्यों नहीं गए?
अब उन्हें मिलते ही नहीं तो किधर जाने का फिर? उनके ही लोग थे इधर, तो उनके पास गए तो उन्होंने मदद नहीं करे तो वो क्या करेंगे?
फिर क्या, फिर कहाँ गए फिर?
फिर हम राजन जी पाटिल पास गए थे.
हाँ.
फिर उन्होंने हेमंत गरड को फ़ोन लगा के राशन कार्ड वाले से बात किए, तो अब चालू करेंगे बोले, तो अब देखेंगे आगे चालू हो जाएगा फिर।
हम्म. अच्छा, अ, राजन पाटिल भाजपा में आए से कुछ फायदा होगा नगर पालिका में यहाँ?
होएगा ना.
होगा ना.
हाँ, क्या बोलते हैं भाभी?
होगा ना.
होगा.
एक सौ एक टक्का होगा.
हाँ.
हमको इसका बरोबर जगह है भरोसा कि हमारे को इसका फायदा मिलेगा और हमारे सब काम हो जाएंगे सीधे सीधे.
हाँ, अच्छा.
ये हमको इसकी बहुत भरोसा है राजन जी पाटिल के ऊपर.
हम्म हम्म क्या कचरे का गाड़ी क्या बोले?
कचरे की गाड़ी भी नहीं आती हमारी गली में, कौन सी बात की सुई नहीं है, सब गंदगी है.
सब गंदगी बहुत है उधर,
और ये मत डालो
अच्छा.
लाइट नहीं अंधारा है.
बोलते करके हम मतदान डालने से आते बोलते करते करते
हम्म खाली बोलते.
फोन लगाए तब कचरे की गाड़ी भेजती नहीं
बाद में नहीं करते.
हम्म
कचरे की भी गाड़ी नहीं आती हमारे घर पे.
अभी सारा इसका उपाय क्या है? सब सारा इस, इस तरह कौन करेगा?
झाड़ू वाले भी नहीं आते, कोई नहीं आते हमारे गली में, सब सुई नहीं है कौन सी बात की.
नहीं आते. अच्छा,
इसके लिए हमने हमारे खड़ो करे, हमने हमारी गली की सुई होंगी बोल के.
अब हो जाएगा आने वाले दिन में?
हो जाएगा, हाँ हो जाएगा, करेंगे हमारे यहाँ गली बीजेपी.
और कौन करेगा? बीजेपी.
हाँ.
हाँ,
हम्म
बीजेपी.
दूसरा पार्टी क्यों नहीं है?
अब उन लोग के पास ही गए तो उन लोग कुछ नहीं करे ना, तो इसके लिए अब बीजेपी का बोलना पड़ेगा।
चालीस साल से दूसरी पार्टी हमारे पास यूज थी, चालीस साल से आज तक हमारे को कोई फायदा नहीं मिला कि हमारे यहाँ कोई आके हमको देखा नहीं कि पूछा नहीं.
हाँ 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 हाँ
बस मत लिए तक हाथ जोड़े, मत पड़ते बराबर हाथ मारे, छिप्पा हमको चले गए.
हम्म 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 हम्म
ऐसा है देखो. फिर अब हमको ऐसा लगता है कि हमारा ये जो आएगा आप जवान भाजपा के तरफ से, तो पूरा हमारा काम अच्छा होगा और एक सौ एक टक्का
हम्म हम्म ऐसा ऐसा क्यों? अभी आप बोलते हैं आप आप बीजेपी के साथ हो, लेकिन कई ऐसे नेताओं बोल रहे हैं कि मुस्लिम लोग बीजेपी के खिलाफ है.
हमको भरोसा है. वो कुछ नहीं मालूम हमको, हम बीजेपी के खिलाफ नहीं है.
हाँ
ये ऐसा कुछ राजकारण में के लोग बोलते होंगे बदनाम करने के लिए, वो उनकी बदनामी उनके पास रहने दे, लेकिन हम बीजेपी की तरफ से हैं.
हाँ हाँ. पिछले पांच साल में कुछ बदलाव हुआ है मोहोळ में? कुछ बदलाव हुआ है भाभी?
कुछ भी नहीं बदला.
हाँ, कुछ नहीं बदला.
कुछ नहीं बदला, नहीं बदला.
यहाँ की परिस्थिति, माहौल कैसा है अभी?
जो जैसा था वैसी है.
वैसी से अभी आने वाले दिन में कौन क्या बदलाव हो जाएगा ऐसा?
हाँ, जो होगा सो होगा, पर होगा ऐसा लगता हमको.
हो जाएगा.
हाँ.
हाँ, क्या आ, आपको ये वोटिंग का है ना? वोटिंग लगा सकते हैं ना? वोटिंग नहीं है ना? पक्ष काय नाही आहे तिथे?
पक्ष का नाही तर सर, पहिल्या जेवढ्या माणसांनी उमेदवारी घेतली, उमेदवारी मिळवली, सगळ्यांना हात जोडलाय, नमस्कार केलाय, परत कोणच आलं नाही.
हाँ हाँ बरं.
मग ते अदृश्य झाले, चमत्कारच झाला, ते माणसंच नाहीत, उमेदवारच नाहीत.
हां हम्म,
आता उमेदवारी आमची चांगले आहेत, कॅन्डिडेट वीसच्या वीस आणि नगराध्यक्ष शीतलताई क्षीरसागर एक नंबर कॅन्डिडेट.
हम्म,
एकवीसच्या एकवीस माणसं आमची निवडून येणार ही आम्हाला खात्री आहे.
हम्म.
आता राहिला प्रश्न, जे थोड्या अडचणी आहेत त्यांनी शब्द दिलेत की सगळं जे करून घेतील.
हां. राजन पाटील आता भाजपमध्ये आले, त्यांच्या भाजपने फायदा होईल इथं मोहोळ शहरामध्ये?
हो हो, शंभर टक्के फायदा.
हां.
म्हणजे मालकांनी बऱ्यापैकी माणसांना शब्द दिले, तुमची कामं राहिलेली अडकलेली जेवढे कामं आहेत, पाणी प्रश्न, अ, कचरा, नळ, ज्यांचा ज्यांचा प्रॉब्लेम आहे ते मालकांनी सगळ्यांना सांगितलंय की तुम्ही टेन्शन घेऊ नका, आपली नगराध्यक्ष आणि वीस उमेदवार पूर्ण येणार बहुमतानं आणि आल्यापासून काम चालू होणार.
हम्म. हम्म. हां. हां. बाबा, नाव काय आपलं?
मुनाफ कुरेशी.
किती वर्षापासून तुम्ही मोहोळ शहरात आहे ते?
आम्ही इथं पासष्ट सहासष्ट झाले.
पासष्ट सहासष्ट. काय बदलले मोहोळ पासष्ट वर्षात?
काय नाही बदलले, जसं तसंच आहे.
जसं तसंच आहे. काय बदललं पाहिजे?
काय नगर परीक्षा काय बघा ना, आम्हाला काय ते पाणी नाही, काय नाही, सगळं ही ही अवस्था काय नाही आमची.
बर. मग तुम्ही जायला पाहिजे की नगरपालिकेत भांडायला?
काय सारखं भांडून बी प- नगरपालिका त्यांची त्यांची म- म- नादी लागतील, आपल्याला काम करत नाही ती.
बर बर.
आपल्याला किंमत नाही, झिरो किंमत.
नगर नगर परिषद गेल्या पाच वर्ष होते, त्यावेळेस तुम्ही गे- म्हणजे त्यांचं काय म्हणजे काय बदललं नाही मोहोळ शहराचा काय विकास वगैरे काय?
नाही बदललं, नाही बदललं, नुसतं यायचं आणि तिकडे जायचं.
बरं, आता नगरपालिका निवडणूक लागतील, आता परत येतील ती लोक, काय सांगणार त्या लोकांना?
हं. बर. आता काय आहे ते सांगायचं आता, ते आमचं जे सेवा करा आमची, पाण्याची हे जे ते जे आमच्या गल्ली ग गल्लीत.
हां. बर. कोण करेल असं वाटतं आता?
आता कोण आता येईल त्याला सांगायला लागेल ना आता.
हां.
आता निवडून आले, आता समजा ही ना आला ते ना आला, त्याला सांगायला लागेल की.
ठीक.